नमस्कार, मी माधुरी, Madhuri family vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व मैत्रीण आणि ताईंचं मनापासून स्वागत. तर माझं आजचं routine मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर माझं सकाळपासूनचे जे routine असतं ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर माझे थोडंसं जे जे मला शक्य होईल ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर सकाळचं माझं थोडंसं नाश्त्यापासूनच आज सुरुवात आहे. थोडा मी तुमच्याशी सकाळचा नाश्ता बनवणार तो तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि मेन म्हणजे आज मी माझा मेनू आहे इडली सांबर, तर हा मेनू मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर तुम्ही ते नक्की बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही न बघा आणि आवडलं तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, मी पहिल्यांदा बनवणार आहे इडली सांबर. तर सगळ्यांनाच भूक लागली, त्याच्यामुळे म्हणलं आता इडली सांबर पहिल्यांदा बनवून घेऊया आणि त्यानंतर आपली वेगवेगळी चित्र कामे चालूच असतात, मग ते आपली बाकीची कामे करूया. तर चला आपण ती कामे करून घेऊया.
पीठ रात्रीच ब म्हणजे ही केलं होतं, तांदूळ आणि उडदाची डाळ ही मी भिजाय घातली होती आणि ती मिक्सरला मी फिरवाय घेतली. कमी मा मेन म्हणजे काय झालं, ह्यावेळेस माझ्याकडून जास्त वेळ भिजली नाही, कमीत कमी तीन दोन तीन तासच भिजली गेली आणि उशिराने मी भिजाय घातली. कमीत कमी मी पाच वाजता भिजाय घातली आणि त्याच्यानंतर मी दोन आठ नऊ वाजता तर मी ती वाटली, त्याच्यामुळे ती व्यवस्थित माझ्याकडून भिजली गेली भिजली नाही. तांदूळ पण अजिबात व्यवस्थित भिजलं नव्हतं आणि डाळ पण अजिबात भिजली नव्हती. आणि पण मी त्यासाठी त्यावेळी थोडंसं लय वेळ ठेवलं होतं आणि लय वेळाने मी ती म्हणजे इडली बनवावं. मग मी कमीत कमी दहाच्या पुढे इडली बनवायला घेतलेली. तर मी आता ही इडली दहाच्या दरम्यान बनवते. तर मी सगळी कामे घरातली करून घेतली, फक्त इडलीचं काम आणि नाश्ता हे दोन्ही कामे फक्त लास्टला ठेवली होती. तर म्हणलं तर चला इडली बनवून घेऊ. आणि आता भूक पण लागली होती मुलींना, म्हणलं त्यासाठी पटकीने उरकून घ्यावं आणि इडली बनवून घेऊ. म्हणजे नाश्ता झाला की आपली दुसरी अजून जी काही कामे असतात ती कंप्लीट करता येतात, म्हणजे पूर्ण पण आपल्याला ती करता येतात पटपट. कारण दिवस मग काय होतो ह्याच्यातच जातोच पूर्ण खाण्यात आणि पिण्यात आणि घरातलं सगळीच कामे करण्यात. मग थोडासा वेळ आपल्याला पण लागतो थोडासा आराम करण्यासाठी, कारण थोडा आराम करणं पण खूप गरजेचं असतं. कारण मग त्यासाठी मी म्हणलं पटपट कामे करून थोडं पाच दहा मिनटं कमी आपण बसू शकतो. मग त्यासाठी मी इडली बनवून घेतली आणि मी इडलीचं पात्रात टाकून घेते आणि इडली बनवून घेते. पटपट मी इडल्या करून घेणार आहे. दोन तीन भांडी मला इडलीची केली तरी मी आरामशीर सगळेजण आम्ही खाऊ शकतो. तर इडली लावून झालेली आहे आणि त्याच्यानंतर मी सांबर पण टाकून घेतले. काही झालं मी सांबर पण कुकरला डायरेक्ट मी लावली ती डाळ आणि ती करून घेतली होती मी. आणि आता म्हटलं डायरेक्ट फोडणी टाकून घेऊ. आणि मी तुम्ही बघू शकता मी त्याला हे केलं आहे, कुकरला कणिक लावली, म्हणजे साईडनी हवा जात होती माझ्या कुकरची म्हणून मी, आणि शिट्टी अजिबात होत नव्हती म्हणून मग मी दुसरं ऑप्शन काय करावं म्हणून मी कणिक त्याला लावून घेतली. त्यामुळे माझी आरामशीर ही झालं, शिट्ट्या पण आरामशीर झाल्या आणि हवा अजिबात गेली नाही म्हणून मी ह्या कणिक लावून घेतली त्याला. तर आता मी फोडणी टाकून घेते आणि कमी तिखटाचं मी सांबार बनवणार आहे, कारण मुली खाणार आहेत त्याच्यामुळे ती कमी तिखटाचंच करणार आहे. मी इडली सांबार जास्तीत जास्त करून महिन्यातनंच करते, पण आत्ता एवढ्या ह्याच्यात काय झालं, मुलीं उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण आहेत आणि म्हणलं बहीणची पण मुलगी आली आली होती, त्यामुळे त्यांना पण काहीतरी वेगळं म्हणून मी ते इडली सांबार नाश्त्याला केलं होतं. आणि मी ह्याच्यामध्ये चिंच आवर्जून टाकते आणि गूळ आणि चिंच त्यांनी अजून म्हणजे सांबारमध्ये ते टेस्टच छान लागते, कारण गूळ आणि सांब ह्याच्याशिवाय चिंचशिवाय अजिबात सांबार छान होत नाही, म्हणून मी चिंच आणि गूळ आवर्जून ह्याच्यात टाकतेच. आणि जेवढं बाकीचं जे साहित्य मला मिळेल घरात असेल तेवढं मी त्याच्यामध्येच टाकते. जास्त काही असं काही नाही की सगळं सामान आणूनच मी सांबार बनवते असं काहीच नाही. जेवढं आपल्याकडे असेल तेवढ्याच गोष्टी असतील त्याच्यातच मी आरामशीर ते सांबार बनवते. पण माझ्याकडे चिंच असतेच माझ्याकडे घरी. तर सांबार पण झाले आता तयार. आता मुलींना मी नाश्ता देणार आहे. आणि इडली तुम्ही बघू शकता माझी अजिबात फुगली नाही, कारण मी तुम्हाला सांगते, कारण माझं तांदूळ आणि उडीद डाळ अजिबात जास्त भिजलं नव्हतं, त्यामुळे ती जास्त फुगली नाही. तर मग आता मुलींना मी इडली सांबार खायला दिले आणि मी बाकीची कामे आवरून घेते आणि त्यांना म्हणलं तुम्ही करा तवर नाश्ता, त्यानंतर आम्ही नाश्ता करून घेतो. मग मुलींना मी इडली सांबार दिलं नाश्ता करायला. आणि काय होतं, इडली सांबार ही दिवसभर पण खातात मुली, त्याच्यामुळे आत्ता गरमागरम त्यांना करून दिली आणि परत दोन तीन भांडी मी करून ठेवते आणि जेव्हा लागेल तेव्हा ती इडली सांबार त्यांना भूक लागली तर ती खाऊ शकते. मग कधी कधी आमच्यात स्वयंपाकसुद्धा आम्ही अजिबात करत नाही, फक्त इडली सांबारच बनवतो. तर मुलींचं चाललं इडली सांबार खायचं आणि माझं चाललं त्यांना द्यायचं. आणि त्यांच्या गप्पा गप्पा चालल्यात आणि गप्पा मारत मारत ते इडली सांबार खातात, टी व्ही बघतात आणि एकामेकीला शेअर पण करतात. ते जर ते संपलं असेल त्याला एकामेकीला शेअर करून ते खातात आणि व्यवस्थित पण, आणि टी व्ही पण बघत बसतात ते.
काय करताय का तुम्ही?
आणि चालले इकडे तिकडे बघणं.
काय खाताय?
आता म्हणलं चला ह्या मुलींचा नाश्ता होतोय तोवर आपण दुसरं काहीतरी काम करून घेऊया. तर मी माझे क ब्लाऊजचं कटिंग केलेलं होतं ते मग मी मेन ह्याच्यावर टाकून घेतलं आणि म्हणलं हे कटिंग करून घेऊया, तोवर आपला वेळ पण जातोय आणि ज्यावेळेस आपल्याला वेळ भेटेल त्यावेळेस आपण तो ब्लाऊज पण कंप्लीट करू शकतो, म्हणून म्हणले ही पण मी कामे करून घेतली. आणि ह्याच्यानंतर मला परत अजून वन पीसची पण कटिंग करायची, तर मी म्हणलं तोपर्यंत आधी हे ब्लाऊजची कटिंग करून घ्यावा आणि त्यानंतर आपले वन पीस अजून काही जी कामे आहेत ती करून घ्यावा. वन पीसची कटिंग केली तर उद्या आपण आरामशीर ज्यावेळेस वेळ भेटतो त्यावेळेस मी शिवून घेणार. आणि वन पीसचा कटिंग मी तुम्हाला शेअर करणार आहे माझ्या दुसऱ्या व्हिडिओवर व्हिडिओमध्ये, ते पण मी तुम्हाला नक्की दाखवते. आणि ह्या पद्धतीने मी आता पटकीने कटिंग करून घेते. अशा पद्धतीने माझी आता कटिंग करणार आहे. आणि हा हा माझा छोटासा मी ब्लॉग बनवला बनवलेला आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो तुम्ही मला नक्की सांगा. आणि मी छोटे छोटेच ब्लॉग बनवते, कारण मला जेवढं शक्य होईल तेवढंच मी माझ्याकडून होईल त्याप्रमाणे मी ते ब्लॉग बनवते. आणि तुम तर आपली रोजची कामे तर असतातच. आणि आता हे पण माझं काम म्हणजे रेग्युलर चालू असतं जे शिलाईचं. आणि जसं येईल त्याप्रमाणे मी ते तुम्हाला जी शिलाईची कामे असेल तर मी तुमच्यासंग नक्की शेअर करेन. जे थोडे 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 मला जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण जास्त काही होत नाही. माझा व्हिडिओ मी शेवट करते आणि जर पुढचा व्हिडिओ मी तुमच्या संग अजून पुन्हा मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या संग शेअर करत राहीन.